लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडतील असे हिरव्या कलरचे छान चवीचे खरपूस आणि खमंग असे कांदापातीचे पराठे. आज मी घेऊन आले कांदापातीचे पराठे. नमस्कार, my Maharashtrian किचनमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. कांद्याची पात स्वच्छ निवडून, धुवून आणि बारीक चिरून घ्यावी अशी ही 3 वाटी कांद्याची पात मी येथे घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेतली आहे, 1 चमचा भाजलेल्या मेथीची पूड घेतली आहे आणि वाटणासाठी घेतलेली आहे. थोडी कोथिंबीर, 1.5 इंच आल्याचे बारीक केलेले तुकडे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 1 चमचा जिरे आणि 4 हिरव्या मिरच्या. हे वाटण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेऊया. आता त्याच भांड्यामध्ये वाटायला घेऊया ही कांद्याची पात. हे पहा, ही इतकी बारीक अशी कांद्याची पात तयार झाली आहे. ही बारीक केलेली पात आता परातीमध्ये काढून घेऊ. उरलेली पात वाटताना आधी कोथिंबीर घालू आणि मग 1 वाटी कांद्याची पात घालू आणि मग हे आता मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ. सर्व कांद्याची पात बारीक करून झाली आहे, ती आता एका परातीमध्ये काढून घेतली आहे. यामध्ये आता घालू मिरचीचे वाटण, ही घालू 1 चमचा मेथीची पूड, पाव चमचा जिरे पूड, अर्धा चमचा धणा पूड, 1 चमचा ओवा हातावर चोळून घालूया, याने चव अगदी छान येते. 3 चमचे पांढरे तीळ घालू, चिमूटभर हिंग घालू, अर्धा चमचा हळद घालू, चवीपुरते मीठ घालू आणि अर्धा चमचा तुपाचे मोहन घालू. आता घालूया लागेल तसे गव्हाचे पीठ, म्हणजे पुरीसाठी आपण पीठ मळतो तितके घट्ट हे पीठ मळायचे आहे. जेवढे मावेल तेवढे पीठ घालायचे आहे. पिठाचा असा काही अंदाज नसतो, त्यामुळे मावेल तेवढे पीठ यामध्ये घालायचे आहे. हे पीठ मळताना यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाहीये. हे आता चांगले घट्ट मळून झाले. यावर 2 चमचे तेल सोडून परत थोडेसे एकसारखे करून घेऊया.
हे पीठ आता 15 मिनिटे झाकून ठेवू, म्हणजे हे पीठ छान भिजेल. 15 मिनिट झाले आहेत आणि ही कणिकही छान भिजली गेली आहे. थोडासा तेलाचा हात लावू आणि यातला एक गोळा काढून घेऊ. मध्यम आकाराचा पिठाचा गोळा काढून घ्यायचा आहे. कोरड्या पिठामध्ये आता हा मी गोळा घोळवून घेणार आहे. पुरीच्या आकारा एवढा गोळा लाटून झाला की त्याला तेल लावायचे आहे. मी येथे 4 पदरी पराठा करणार आहे. अशा प्रकारे तेल किंवा तूप लावत याची 4 पदरी घडी करून घ्यायची आहे आणि आता कोरड्या पिठात घोळवून नंतर पुन्हा लाटून घ्यायची आहे. घडी केल्यामुळे पराठ्याला छान लेयर्स येतात आणि पराठाही मऊ होतो, खरपूस होतो. छान असा पातळसर पराठा लाटून घ्यायचा आहे. पराठा लाटून तयार झाला आहे. तर आता आपण हा पराठा भाजून घेऊ. तवा आधीच गरम करायला ठेवला आहे, त्याच्यावर आता पराठा टाकून घेऊ. हा पराठा आता पलटवून घेऊ. याला किती सुंदर कलर आलेला आहे. पुन्हा एकदा पलटवून घेऊ आणि याच्यावरती तेल सोडूया. तुम्ही पराठ्याला तूपही लावू शकता किंवा बटरही लावू शकता. पराठा पहा किती छान फुगला आहे. हा पराठा अप्रतिम लागतो आणि तेलही कमी लागत असल्याने खायला खूप छान लागतो. लहान मुले कांदापात खात नाहीत, परंतु असे हिरव्या कलरचे पराठे अगदी आवडीने खातात. कोणत्याही चटणीबरोबर, अगर टोमॅटोचे सॉस किंवा लोणच्याबरोबर सुद्धा खाण्यास द्यावे. कांदा जंतुनाशक आणि युरिन साफ करण्यास उपयुक्त आणि उष्णता कमी करणारा आहे. त्यामुळे मुलांच्या आहारामध्ये जरूर कांदापातीचे पराठे तरी करून घालावे. इथे मस्त असा खरपूस भाजलेला पराठा तयार झाला आहे. आता मी घडी न करता दुसरा पराठा लाटून घेत आहे. पहा तो पण किती छान फुगतो. पराठा भाजताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हे पराठे मस्त फुगतात. गरम गरम पराठे तुम्ही दह्यासोबतही खाऊ शकता किंवा तसेही हे पराठे खूप छान लागतात. घडी न केलेला हा पराठाही आता छान फुगायला लागला आहे.
हाही पराठा भाजून तयार झाला आहे. मस्त खरपूस पराठा तयार झाला आहे. कलरही छान आला आहे. या पराठ्यालाही छान पदर सुटले आहेत. लहान मुलांना असे कलरफुल पदार्थ खूप आवडतात. पराठे आता तयार करून झाले आहेत. मी येथे दह्यासोबत हे पराठे सर्व केले आहेत. हे पहा, अगदी मऊ असे पराठे तयार झाले आहेत. याला छान पदर सुटले आहेत. कशी वाटली माझी आजची कांद्याच्या पातीची पराठ्यांची रेसिपी? आपल्याला आवडली असेल तर कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले अभिप्राय मला जरूर कळवा. हे पराठे खूप मस्त होतात, तुम्ही नक्की करून पहा. जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.